राजेवाडी तलावात दोन दिवसात पाणी दाखल होणार, माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रयत्नाला यश. अजितदादांचे प्रशासनाला आदेश, राजेवाडी नियमित भरून देण्याचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडून मान्य. शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे, सांगोला तालुका प्रतिनिधी. उरमोडी उपसा सिंचन योजना आणि जिहे काठापूर उपसा सिंचन योजनामधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात यावा, अशी मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडे केली आहे. दरम्यान दीपकआबांच्या मागणीला यश आले असून दोनच दिवसांत उरमोडीचे पाणी राजेवाडी तलावात दाखल होणार आहे. विशेष म्हणजे दरवर्षी नियमितपणे उरमोडी आणि जिहे काठापूर योजनेतून राजेवाडी तलाव भरून देण्याचे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांनी मान्य केले आहे.
आणि ब्रिटिश राणी व्हिक्टोरिया यांनी या तलावाची बांधणी आणि उभारणी करण्यात आली होती अठराशे सत्याऐंशी साली.
उरमोडी आणि जिहे काठापूर उपसा सिंचन योजनेतून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यास सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, कटफळ, शेरेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, दुधाळवाडी, अचकदानी, नरळेवाडी आणि वाकी या परिसरातील हजारो एकर क्षेत्राला राजेवाडी तलावातील पाण्याचा फायदा होतो.
मंडळी, या तलावाला म्हसोडचा तलावही बोललं जातं, राजेवाडीचा तलावही बोललं जातं. या तलावाचं एक मंडळी मजेदार गंमतशीर गोष्ट म्हणजे या तलावाचे जे बांध आहे तो येतो आटपाडी तालुक्यामध्ये, म्हणजे सांगली जिल्ह्या
अनेक वर्षांपासून राजेवाडी तलावाच्या पाणलोट क्षेत्रात पाणी अडवा, पाणी जिरवा या संकल्पनेतून कामे झाल्याने राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरत नव्हता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना ऐन पावसाळ्यातही पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत होते. हा गंभीर प्रश्न घेऊन या परिसरातील गोवर्धन गोडसे, यशवंत नरळे, प्रताप नरळे, सोमनाथ नरळे व उपसरपंच सोमनाथ पुजारी आदींसह अन्य शेतकरी शिष्टमंडळाने याबाबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिपकआबा साळुंखे पाटील यांची भेट घेतली. याबाबत दिपकआबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लगेचच संबंधित विभागाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना ताबडतोब उरमोडी उपसा सिंचन योजना आणि जिहे काठापूर उपसा सिंचन योजना यामधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्याचे आदेश दिले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील व परिसरातील शेतकरी शिष्टमंडळाने कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी केली. श्री कपोले यांनीही माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या मागणीची दखल घेऊन राजेवाडी तलाव भरण्यासाठी कार्यवाही सुरू केली.
जिल्ह्यामध्ये. आणि
अवघ्या दोन दिवसात उरमोडीचे पाणी राजेवाडी तलावात दाखल होणार असल्याने सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यातून आनंदाचे वातावरण पसरले आहे.
या ठिकाणी तुम्ही आता बघाल तर हा जो बांध आहे ना, हा जवळजवळ एक किलोमीटरचा बांध आहे. असं एकदम भारी वाटतं.
चौकट एक दरवर्षी राजेवाडी तलावाला मिळणार हक्काचे पाणी.
माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या मागणीनंतर राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना राजेवाडी तलावात नियमितपणे पाणी सोडण्याचे आदेश दिले होते.
त्यानुसार दरवर्षी आता राजेवाडी तलावात उरमोडी आणि जिहे काठापूर योजनेतून हक्काचे पाणी सोडण्यात येईल.
त्या पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी दिसतोय. मग
राजेवाडी तलावाला हक्काचे पाणी मिळणार असल्याने सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन राजेवाडीच्या कालव्याचे लवकरच नूतनीकरण होणार.
मंडळी, तुम्ही बघू शकता, तर या तलावाची खोली म्हणजे खोली जी आहे ना चोवीस मीटर आहे आणि याची लांबी मला वाटतं जवळजवळ या ठिकाणी दोन हजार चारशे मीटर आहे.
इंग्रज काळापासून अस्तित्वात असणाऱ्या राजेवाडी तलावाच्या कालव्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या कालव्यांचे लवकरात लवकर नूतनीकरण करून सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना सुरळीतपणे पाणीपुरवठा व्हावा अशी मागणी यावेळी दीपकआबांनी कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडे केली.
आणि मंडळी, या तलावाची पाण्याची जी कॅपॅसिटी आहे ती अकरा हजार क्युबिक मील आहे.
यावर श्री कपोले यांनी तात्काळ राजेवाडीच्या कालव्यांचे नूतनीकरण करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश आपल्या प्रशासनाला दिले आहेत. अनेक वर्षानंतर या कालव्यांचे नूतनीकरण होण्याचा मार्ग या निमित्ताने मोकळा झाला आहे.